जिल्ह्यात अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यानं टरबोज बाजरी पपई पिकासह अन्य पिकांचं अतोनात नुकसान झालंय बीड तालुक्यातील चाकरवाडी परिसरातील शेतकऱ्यांना देखील या अवकाळीचा मोठा फटका बसलाय प्रशासनाने पंचनामे करून मदत देण्याची मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे बीड जिल्ह्यात गेल्या आठ ते दहा दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसासह वादळी वाऱ्याने शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय या वादळी वाऱ्यामध्ये टरबूज कांदा बाजरी पपईसह अन्य पिकांचा समावेश आहे यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय बीड तालुक्यातील चाकरवाडी येथील लखन वारपे नामक शेतकऱ्यांच्या दोन एकर टरबूज पिकांचं सुद्धा नुकसान झाले संतोष कवडे या शेतकऱ्यांच्या शेतातील बाजरींचं नुकसान झालंय तर भगवान आनंद या शेतकऱ्याच्या पपईच्या बागाचं नुकसान झालंय प्रशासनाने तात्काळ पंचनामे करून किमान झालेला खर्च तरी द्यावा अशी मागणी यावेळी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे शेतकरी काय म्हणाले आपण पाहूया एक आपल्याला आपल्या विक्रीच्या हे दहा दिवसापासून अवकाळी चालू आहे याच्यामध्ये कम्प्लीट आपल्या जवळपास चार लाख रुपयाचं चा नुकसान झालंय याला खर्च किमान दोन लाख रुपये प्लस झालेला याला मल्चिंग ड्रिप भेसळ खत औषध सर्व काही मिळून जवळपास दोन शंभर टक्के नुकसान आपलं व्यापारला एक टरबूज आपलं विकलं गेलं नाही पूर्ण टरबूज हे अवकाळी पावसामुळे शेतातच पडू नये आता तुम्ही बघू शकता जवळपास पन्नास टन माल आता पडू नये काय मागणी प्रशासनाकडे एवढीच मागणी की प्रशासनाने पंचनामे करून किमान आम्हाला खर्चाची तरी तजवीज करायला पाहिजे बाकीचं प्रॉफिटचा तर काही विषयच नाही पण मुद्दल खर्च जो गेलाय तो तरी प्रशासनाने आम्हाला देण्याची कृपा करावी एक एकर बाजरी फिरली होती आता बारा महिन्याचं अन्नधान्य शेतकऱ्यासाठी खण्यासाठी आपण केलेली होती पण अवकाळी गाभण्याने आपली ही बाजरी जेवढी आहे ती पूर्ण उगवण्याची क्षमता झालेली आहे तेवढी जिल्हा प्रशासनाला आपली विनंती आहे की आम्हाला थोडं मदत करण्याची गरज आहे आपलं पपईचा बाग आहे कमीत जास्त एक, एक, एक कर, ते वादळी वाऱ्यामुळं पावसामुळं पाच सहा दिवस झालं पाऊस चालू आहे पूर्ण झाड पडले पपई खाली पडून सडून गेल्यात सगळ्या कोणता व्यापारी यायला तयार नाही काय नाही त्याच्यामुळं आपलं पण खूप प्रमाणात नुकसान आहे ते जिल्हा प्रशासनाला आपली एवढीच विनंती राहील की त्यांना येऊन पंचनामे हे करून आमची नुकसान भरपाई द्यावी